Guys, welcome back to my new vlog. तर कशात मित्रांनो तुम्ही? I hope की तुम्ही सगळे चांगले आहात आणि मी पण बरा आहे. आणि मी सध्या चाललो आहे घरी. बघू शकता रोड आहे, तिकडं तिकडं गाव आहे. सनसेट झालेलं आहे. पा किती किती भारी वातावरण पा. बघू शकता मित्रांनो, आभाळ आहे थोडं, बघू शकता हाय आभाळ. मी आता चाललोय सध्या घरी. लई मोठ्या गाड्या येऊ राहिल्या बा. ही एक गाडी आहे आणि ती समोर एक गाडी आहे. कोण माहिती आहे का, तिकडं कृष्णाच्या घर आणि काय विशाल बायाच्या घराची घरभरणी होती म्हणून एवढं गाड्या चालू आहे. तिथं पण गाड्या उभ्या आहे सध्या आणि गाड्या चालूच आहे आणखीन. चाललं आता घरी. फोनची टॉर्च आहे, त्याच्या साह्याने मी ब्लॉग करू राहिलो. हे बघ, परत एक गाडी आली पुढं. लोक म्हणते काय करू राहिला म्हणून. चाललोय मी आता घरी. इकडं घर आहे आणि तिकडं पण आहे. फोनच्या टॉर्च ब्लॉग चालू आहे. चाललोय मी आता खाली. हे बघा रस्ता आहे का, तिकडं बी घर आहे. हे जे समोर तुम्हाला नसून दिसत, पुढं गाव आहे. चाललो मी आता, आलोय गावात. हे बघू शकता मित्रांनो. हे पहा मित्रांनो, गावात आलोय मी. चाललोय मी आता घरी. अंधार झालेला आहे आता, बघू शकता. हा आहे माझा भाऊ आणि बघू शकता तुम्ही त्याचं घर. असतंच घर आहे. ते लाईट लावले. हा येतो. तर मित्रांनो, हे बघू शकता माझा मित्र आहे मागं आणि हा पण इकडं बघू शकता तुम्ही. दिसला असेल तुम्हाला. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला, म्हणजे ब्लॉग आवडला असेल तर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय.